महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एस टी बस भाडेवाढीचा निर्णय घेतल्यानंतर नागरिकांमध्ये नाराजीची लाट पसरली आहे. महिलांचे म्हणणे आहे की निवडणुकीच्या वेळी पन्नास टक्के सवलतीचे आश्वासन दिल्यानंतर आता भाडेवाढीची चर्चा करणे योग्य नाही. तर काही प्रवाशांचं मत आहे की भाडेवाढ सहन केली जाऊ शकते, पण त्यासाठी सेवा सुधारण्याची आवश्यकता आहे. म्हणजेच बस वेळेवर मिळणं, बसेसची संख्या वाढवणं आणि प्रवास अधिक सुरक्षित करणं या प्रवाशांच्या प्राथमिक मागण्या आहेत. आणि मुंबईमध्ये बसेस चालू आहेत, पण काही ग्रामीण भागात पूर्णपणे एस टी बस सेवा ठप्प झाली आहे. तर एस टी बस सेवा पूर्ववत सुरू करण्यासाठी मागणी देखील प्रवाशांनी केली आहे. सरकारने भाडेवाढीबरोबरच सेवा सुधारण्यासाठी तात्काळ पावले उचलावीत अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
एक तर वेळेवर एस टीच येत नाही आणि परत तुम्ही अ, तिकिटाचे दर पण वाढवणार, म्हणजे प्रवाशांनी करायचं काय? एक तर इथे पा कुठल्या स्टॉपला गाडी थांबते. आता आम्ही येतो मुंबईवरून, तर मुलगी इथे कामाला इथे आहे, तर हिला सोडायला हे नेरूळ जवळ आहे म्हणून इथून आम्ही इथे येतो.
हम्म. हम्म.
तर ती मुंबईवरून इकडे यायला गाडीला कमीत कमी दोन अडीच तास लागतात, म्हणजे दोन अडीच तास इथे वेटिंग करा, म्हणजे असा नाहक त्रास आहेच. आणि परत वरती तुम्ही तुमची एस टी भाडेवाढ करणार, म्हणजे तुम्ही सरकार काय चांगल्या गोष्टीसाठी करताय का लोकांना त्रास देण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे?
हां हां हां.
बरोबर नाही आहे.
एस टी बसमध्ये आता भाडेवाढ झालेली आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
अ, भाडे वाढायला तर नको आहे, कारण अ, आधी लोकांनी त्यांना अ, जसं महिलांनी जास्त सरकारला हे केलं, साथ दिला, शिंदे
हां हां हां. महिलांना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटही दिलं होतं.
डिस्काउंट दिलं होतं हां, आणि आता सडनली वाढवताय तर अ, ते योग्य नाही आहे.
हां, योग्य नाही आहे.
हां, वाढवायला नको आहे त्यांनी.
ओके, काय म्हणजे काय म्हणणं आहे, काय तुम्ही सरकारला सांगाल की ते वाढवतायत याबद्दल काय म्हणजे?
अ, म्हणजे आधी तुम्ही अशी लालच देताय लोकांना की डिस्काउंटची ऑफर, की भाई आता तुम्हाला कमी आहे, फिफ्टी पर्सेंट आहे, आणि त्यानंतर तुम्ही सडनली वाढवताय, हे चु चुकीचं आहे ना.
आणि शंभर रुपये मागे पंधरा रुपये अ, वाढवायचं ते बोलताय, तर मग हे कितपत योग्य आहे आणि लोकांना कसा याचा फाय कसा म्हणजे कसं फेस करायला लागणार आहे?
अ, कारण हे बघा, आता सगळेच महाग झालेलं आहे. तर अ, पहिले त्यांनी हे पण ऑफर दिली होती महिलांसाठी, जे दीड हजार रुपये येणार होते, सडनली आता अ, ते पण चेंज केलं सरकारने, जसं राजकारण आलं त्यांच्या हातात तर, आणि त्यात भाडे पण वाढवतायत, तर पूर्णपणे ते चुकीचं करताय.
डायरेक्ट
अजून माहीत नाही की आता तिकीट वाढले, परत अजून काय काय वाढवतील.
हां, म्हणजे इलेक्शन पर्यंत करतायत, नंतर असं वाट
तर अ, म्हणजे त्यांनी फक्त हे सगळं इलेक्शनसाठीच केलेलं, जे भाडे वाढ कमी करणं, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट, त्यानंतर दीड हजार रुपये महिलांना अ, हे लालूच, इनडायरेक्टली त्यांना रिश्वतच दिली की आम्हाला वोट द्या म्हणून.
हां हां.
आणि जसं ते आलेत राजकारणात की त्यांनी सडनली सगळंच वापस घ्यायला सुरुवात केली.
ओके, आणि आता जरी त्यांनी वाढवली किंमत वाढ
अ, हो, त्यांनी अ, सुविधा द्यायला हवं आहे मुलींना वगैरे.
लेडीजला जास्तीत जास्त, कारण प्रत्येकाची एक एक कॅपॅसिटी नसती ना की आपण तेवढं पे करू शकतो. जसं आम्ही ट्रेननी तर जाऊ शकत नाही एवढी रश वगैरे, किंवा महिला जाऊ शकत नाही जास्तीत जास्त, त्यांच्याकडे मुलं वगैरे असतात. आणि जसं प्राऊड राहा राहिले तर त्यांनाही लाँग ट्रॅव्हलिंग करता येणार नाही, जसं रेल्वे किंवा आपण विमान वगैरे अशा ठिकाणी जाऊ शकत नाही. बसच एक आपल्याकडे एक साधन असं आहे की आपण कुठे पण ट्रॅव्हलिंग करू शकतो.
आणि एस टी एस टी म्हणजे लालपरी time to time to time येतात काय?
तर नाही, लालपरीचे तर खूप प्रॉब्लेम आहे, कारण एक तर ते टाईमवर नसते आणि असली बी तर ती एवढी स्लो असते ना की त्याची काही म्हणजे आतून ते डब्बे पूर्ण तुटलेले फुटलेलेच आहे, म्हणजे काही सुविधा नाही. आणि त्यात तुम्ही परत वाढवताय पैसे, म्हणजे कोणत्या बेसिसवर वाढवताय? बस तशा ठेवा ना तुम्ही.
हां, बरं. एस टी बसच्या प्रवासात वाढ होणार आहे, तर काय वाटतं याबद्दल, काय म्हणणं आहे तुमचं?
हम्म. ठीक आहे, हरकत नाही. एस टीची थोडीफार भाडेवाढ झाली तरी चालेल, पण आम्हाला एस टी पाहिजे.
हम्म.
एस टी महामंडळानं गाड्या वाढवाव्या, त्याच्याकडे लक्ष द्यावं.
हां.
आम्ही लेट जाऊ दहा मिनटं, पण एस टीनेच जावं, हा माझा तरी वैयक्तिक अनुभव आहे. आणि एस टीच्या गाड्या वाढवाव्यात हे माझंच नाही तर सगळ्या लोकांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला या प्रायव्हेट गाड्यांची दादागिरी नको आहे.
ओके.
आम्हाला एस टीच्याच गाड्या असाव्यात.
ओके.
त्यांनी पाच दहा टक्के जरी अ, दर दरवाढ केली तरी हरकत नाही, पण एस टीच आम्हाला पाहिजे.
हम्म.
एस टीनं गाड्या वाढवाव्यात अशी विनंती आहे त्यांना माझी.
अच्छा. अच्छा, म्हणजे
टाईम नाही येत नाहीत म्हणजे त्यांच्याकडे गाड्याच कमी येतात का, त्याच्यामुळे गाड्या टाईम टू टाईम येणारच नाहीत.
हां.
पण त्यांनी गाड्याची व्यवस्था करावी, गाड्या वाढवाव्यात.
हां.
पाच दहा टक्के जरी वाढवलं तरी चालेल, आम्हाला सुरक्षित प्रवास हवा आहे.
हम्म.
आता हे खाजगीकरण ह्यांनी केलं, खाजगीकरणाच्या गाड्या आत्ता काल परवाच एका धुळ्याच्या तिकडं एक ॲक्सिडेंट झाला, गाडी पलटी झाली.
हम्म. हम्म.
ती कशी झाली? ती प्रायव्हेटची गाडी होती, ड्रायव्हर प्रायव्हेटचा होता म्हणून झालं. एस टी महामंडळानं स्वतःच्या गाड्या आणाव्यात. राज्य सरकारनं याच्यासाठी महामंडळाला निधी द्यावा आणि खाजगीकरण थांबून लोकांच्या जीवाशी खेळणं थांबवावं, की जेणेकरून प्रवाशांच्या जीवाशी खेळ होणार नाही.
हम्म. हा, ब
आता ते आता काल विनाकारण सोळा प्रवासी वारले आणि भले आता सरकारनं दहा लाख दिले, पण जीव परत येत नाही ना.
हम्म.
ते हे दहा सोळा जवळजवळ एकशे साठ एवढे जी काय रक्कम आहे ती जर एस टी महामंडळाला गाड्या घ्यायला दिली असती तर अजून त्याचा उपयोग झाला असता.
हां. हां.
हे जास्त महत्त्वाचं.
आणि एस टी बस चालू आहेत, पण खूप लोकांच्या अशा तक्रारी आहेत की ते बंद पडतात असं करून.
हा, नाही नाही, त्या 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 ज्या गाड्या बंद पडतायत ना त्या सगळ्या एस टीच्या गाड्या नाहीत.
हां.
एस टीच्या स्वमालकीच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या बंद पडत नाहीत. त्या खाजगीकरणातल्या ज्या गाड्या आहेत त्याच सगळ्या गाड्या बंद पडतात.
हम्म.
मी माझा अनुभव सांगतो, माझ्या स्वतःच्या घरी गाड्या आहेत, पण मी त्याचा वापर करत नाही.
हम्म.
मी एस टीनंच प्रवास करतो नेहमी.
ओके. आणि आता जरी त्यांनी अ, पैसे वाढवले, तिकिटांमध्ये वाढ केली, तरी त्यांनी काय सवलत दिली पाहिजे सरकारने, जसं की ज्येष्ठ नागरिकांसाठी, मुलांसाठी, महिलांसाठी?
तर नाही, आता बघा, ठीक आहे, शाळेच्या मुलांना सवलत द्या, बाकीचे काय ज्येष्ठ नागरिकांना थोडंसं सवलत द्या, बाकी तर काय सवलतीची गरज नाही.
हां. हम्म.
भले थोडंफार भाडं वाढवा, पण एस टीच्याच गाड्या ठेवा, स्वतःच्या मालकीच्या ठेवा, प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या नको.
हम्म. हम्म. हम्म.
प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या जर तुम्ही केल्या तर जसं तुम्ही आता प्रश्न विचारला, रस्त्यावर गाड्या बंद पडतात, आता आहे त्याच्यापेक्षाही जास्त गाड्या रस्त्यावर बंद पडतील.
हं. हं. हं.
आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हं.
त्यामुळे मग एस टी महामंडळानं किंवा राज्य सरकारनं प्रयत्न करून खाजगीकरण थांबवावं हे माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही तरी एक एस टी महामंडळ वाढावं हीच आमची इच्छा आहे.
हं.
आता हे तुम्ही मुंबईमध्ये विचारताय, ठीक आहे, गावाला अक्षरशः मी माझ्या गावाला जातो ना, तिथं गावाला माझ्या पूर्वी सहा गाड्या जात होत्या, तिथं एकही गाडी जात नाही.
हं. हं. हं.
आम्ही पायी पायी तिथं प्रवास करतो.